किल्ला बांधणीच्या पारंपरिक स्पर्धेला अनोखा कलात्मक स्पर्श देत कोरगाव देऊळवाडा येथे तळीतील पाण्यात बांधलेला किल्ला सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे या विशेष उपक्रमाचं उद्घाटन आमदार प्रवीण अर्लेकर आणि जिल्हा पंचायत सदस्य रंगनाथ कलशवलर यांच्या हस्ते संपन्न झाली पारंपरिक कौशल्य आणि सृजनशीलतेचा मिलाफ असलेला हा किल्ला बांधणीचा उपक्रम स्थानिकांसाठी अभिमानाचा विषय ठरला आहे हंगा जमलेले असा आणि आज खऱ्यांनीच पळोवन म्हाका सप्रायज दिसता हें कितें तरी अलगत आयज आमच्या गांवांत घडलेले असा ज्या कोरगांवान आणि जो हो फोर्ट किल्लो म्हाका दिसता हे पेडण्यान फस्ट घडलेलें घडलेले असा असे तरी अलगूत आणि आयज या किल्ल्याचे हंगासर ओपनिंग मला आपल्या बद्दल हा मना तुमका थँक्स म्हणता पहिली आणि तसेच हंगासर उपस्थित असलेल्या आमच्या कोरगाव गावचे झेडपी रंगनाथ कोळसांवकर आणि तसेच माझे भाव आणि भयणांनो ही जी कला आज खऱ्यांनी खूप उमेद दिसता जी कला आम्ही हा दाखयल्ली आसा ती आजच्या गांवांत न्हू या आख्या गोय़ात न्हू या आख्या इंडिये आमची कला वली तो हा पहिली मना काळजात जे पळय हांगासर कोणी केला ते एप्रिशिएट करता कित्याक ही पळोवन खऱ्यांनीत खूप उमेद दिसता जी आमची कला जे आमचे पेडणे सदांच म्हणटात पेडणे ही कलाकारांची खाण हांगासर दिसून येता खऱ्यांनीच ही कलाकारांची खणच आसा तुमकां खबर आसा ज्या आमचो गणेश चतुर्थी दिसा सेम अशा तळ्यान एक गणपती हांगासर केल्लो आमच्या कासुल्यान म्हणून सेम अशीच कला जी ज्यो तळयो हो आसा त्यो असा तरी यूज जातात ह्याच्या केन्ना केवकूच ना ही कला दिसता एप्रिशिएट करची सारखी असा आणि ही कला अशीच फुडें भुरग्यांनी इंटरेस्ट घेवचो आणि जी पण कला खऱ्यांनीच आमच्या आसा ती कला खऱ्यांनीच आमच्या दाखोवपाची गरज असा आणि हांव खऱ्यांनीच उमेद जालो कितें हे पळोवन सगळे हांगासर आणि जे बोटीन प्रवास करून हे ये सायडीन येलो आणि ही आमच्या शिवाजीची आयज हांगासर तेंच्यांनी सगळ्यांनी मूर्ती हांगा दवलेली असा आणि खूप उमेद दिसता जे आज सगळेच आमचे गोयकार तसे आख्या हिंदी आज आमचे शिवचे प्रेमी म्हणटा शिवाजी व एक घरात एक शिवाजी असो जावचो तयार जी शिवाजीची जी हे आमच्या लोकांच्या हातून येवपाची गरज आसा ती आज खूप बरे दिसता आमच्या आज ही जण आपला टाईम काढून येयल्ले आसा हा आमच्या आख्या पेडण्या तालुक्यात सांगू सोदता की त्यांच्यानी सगळ्यांनी हंगाल पोची ही आमची कोरगावां ही कला हर दाखली आसा ती पोची आणि तशीच हज्या फुडें तुम्ही फुडे सरचे तुमकां कितें सपोर्ट जाय जाल्यार हांव आसतलो तशेंच आमच्या पेडण्यान आमचा श्याम शेटये तो खंयसरूच फाटी सरना तो सदांच त्याचा हातभार असता आणि त्याचा सपोर्ट असता त्या फुडे असा सपोर्ट दिवचो आणि माझाही सपोर्ट तुम्हाला सदांच अस आणि हा आणि एकदा जे हंगर ही आपली कला